सदरक्षणाय खलनिग्रणाय या उक्तीला साजेसं सा कार्य केलं आहे नागपूर शहर पोलीस दलातले हेड कॉन्स्टेबल सुधीर खुबाळकर यांनी सुधीर यांनी आपल्या कार्यकर्तृत्वानं आणि आधुनिक तंत्रज्ञानाच्या सहाय्यानं अनेक बेपत्ता व्यक्तींचा शोध लावून त्यांना आपल्या परिवाराच्या स्वाधीन केला आहे जाणून घेऊयात समाज रक्षणासाठी सदैव तत्पर असणाऱ्या पोलिस दलातल्या सुधीर खुबाळकर यांच्या कार्याविषयी मनात प्रबळ इच्छाशक्ती असेल तर त्यामुळे कोणतंही काम पूर्ण होऊ शकतं याचं उत्तम उदाहरण म्हणजे नागपूर शहर पोलीस दलातल्या शांतीनगर पोलीस ठाण्यात कार्यरत असलेले हेड कॉन्स्टेबल सुधीर खुबाळकर सुधीर खुबाळकर यांनी केवळ तेरा महिन्यात एकशे दहा बेपत्ता व्यक्तींचा शोध घेऊन त्यांना त्यांच्या कुटुंबियांकडे स्वाधीन केलं आहे त्यामुळे नागपुरात आता त्यांना बेपत्तांचे गॉडफादर म्हणूनही संबोधलं जात आहे नागपूर पोलीस दलात रुजू झाल्यानंतर विविध पोलीस ठाण्यात त्यांनी विविध जबाबदाऱ्या सांभाळल्या त्यांच्या कामाची पद्धत आणि चिकाटी बघून शांतीनगर पोलीस ठाण्यात त्यांना वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांनी गेल्या तीन महिन्या अगोदर मिसिंग सेलमध्ये कार्य करण्याची जबाबदारी दिली खुबाळकर यांच्याकरता मिसिंग सेल नवीनच होतं तरीही त्यांनी आपल्या कार्यकौशल्याने आणि जिद्द आणि चिकाटीनी ठाण्यातल्या प्रत्येक मिसिंग तक्रारीचं बारकाईनी तपास केला आणि सिव्हिल ड्रेसमध्ये राज्यात परराज्यात स्व प्रवास करून प्रत्येक बेपत्ता झालेल्यांचा शोध घेत त्यांना त्यांच्या कुटुंबियांकडे स्वाधीन केलं बेपत्ता झालेल्या व्यक्तींमध्ये वृद्ध महिला आणि लहान मुलांची संख्या अधिक आहे महत्वाचं म्हणजे खुबाळकर यांनी जम्मू काश्मीर राजस्थान दिल्ली प्रयागराज आग्रा गाझियाबाद उज्जैन छत्तीसगड झारखंड इथल्या अनेक शहरातून आणि अने महाराष्ट्रातल्यासुद्धा मुंबई पुणे कोल्हापूर छत्रपती संभाजीनगर नाशिक मनमाड यवतमाळ वर्धा अशा अनेक जिल्ह्यातून संबंधित व्यक्तींना शोधून काढला आहे मी पोलीस स्टेशन शांतीनगर येथे सहा वर्षापासून कार्यरत आहे मला नागपूर शहरामध्ये बत्तीस वर्ष झालेले आहेत आणि मी पोलीस स्टेशन शांतीनगर येथे मिसिंग सेलमध्ये कार्य कर कार्य करतो आहे सायबरचं डिपार्टमेंट आम्हाला वेळोवेळी मदत करत असते आणि नंतर कोणी कोणाकडे मोबाईल नसला तर मग त्याला शोधून आपण फिरून तो कुठे जातो घरच्या लोकांशी संपर्क साधून त्यांच्याशी आम्ही संपर्क साधतो आणि त्यांना मिळून देण्याचं कार्य करतो मी जेव्हा प्रथम काही लोकांना शोधून आणलं मला जेव्हा नवीन काम मिळालं मी शोधून आणलं मला त्या परिवारांच्या चे चेहऱ्यावरचा आनंद खूप मस्त वाढलं त्यामुळे मी आता मला खूप प्रेरणा मिळत आहेत त्यांच्या ज्या सुखामधून जी प्रेरणा मिळते आहे त्यावर मी काम करतो आहे खुबाळकर यांचं कार्य पाहून नागपूर शहर पोलीस आयुक्त डॉक्टर रवींद्र सिंगल यांनी नुकतंच पोलीस रिवॉर्ड प्रमाणपत्र आणि पुष्पगुच्छ देऊन त्यांचा गौरव केला त्याशिवाय नागपुरातल्या विविध सामाजिक संघटनांतर्फे सुद्धा त्यांचा गौरव करण्यात येत आहे जेव्हा ते काम त्यांना जशी माहिती भेटली ते कुठे असो मग ते रजेवर असो किंवा मग साप्ताहिकवर असो किंवा रात्रीची घटना असो ते ताबडतोब येणार आणि स्वतःच्या घरचा सदस्य गेलेला आहे त्याप्रमाणे ते त्या मिसिंग व्यक्तीचा शोध घेण्याच्या कामी लागणार मग तो व्यक्ती ते विचार करणार नाही की रात्र आहे की दिवस आहे आणि तो सदस्य कुठं कुठेही असो तो मिसिंग पर्सन म्हणजे दुसऱ्या स्टेटमध्ये पण असू शकतो तर एवढी इतक्या रात्री कुठल्याही परिस्थितीत ते जाऊन त्याचा शोध घेतात अशा प्रकारे त्यांनी खूप अत्यंत चांगलं काम पोलीस खात्याकरता ते करत आहेत त्यामुळे आमच्या पोलीस स्टेशनचं तर नावलौकिक वाढतच आहे परंतु पोलीस दलाचं सुद्धा नावलौकिक वाढत आहे खुबाळकर आपली कार्यपद्धती सांगतात ते म्हणतात तक्रार आली की सुरुवातीला ते त्या व्यक्तीची माहिती घेतात त्यांच्याकडे मोबाईल फोन असेल तर सायबर सेलच्या मदतीने त्याचा सी डी आर काढतात ती व्यक्ती जास्त वेळ कोणासोबत बोलत होती तो कॉन्टॅक्ट नंबर घेऊन त्याचं लोकेशन ट्रेस करतात आणि ते ठिकाण गाठतात सोबत महिला कॉन्स्टेबल देखील घेतात आणि अतिशय प्रामाणिक व एक कर्तव्यनिष्ठ सहकार्य आहेत आमचे त्याचबरोबर त्यांना जे दिलेलं आहे काम ते व्यवस्थित आपल्या अतिरिक्त वेळ देऊन आणि जेव्हा रात्र वगैरे दिवस वगैरे काहीच बघत नाही ते जेव्हा त्यांच्याकडे कुठलीही मिसिंग केस आहेत तर त्याचा अतिशय प्रामाणिकपणे व एकदम चिकाटीने प्रयत्न करून त्या हरवलेली महिला पुरुष वयोवृद्ध स्त्री पुरुष असतील तर यांचा ते घेऊन त्यांच्या कुटुंबांपर्यंत त्यांना पोचण्याचं काम तिथे पोहोचल्यानंतर त्यांना विश्वासात घेतलं जातं मुलगा किंवा मुलगी असेल तर त्यांना समजावून सांगितलं जातं अशा तऱ्हेनं एखाद्या व्यक्तीला त्याच्या कुटुंबीयांशी मिळवून देण्याचा आनंद इतर कोणत्याही आनंदापेक्षा मोठा आहे असं खुबाळकर सांगतात दूरदर्शन बातम्यांसाठी कृष्णा मस्के नागपूर आपल्याला ना